भाऊ बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणाऱ्या रक्षाबंधनाला अवघे काहीच दिवस बाकी असताना मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊ यांनी आपल्या भावाला गमावले आहे. उषा नाडकर्णी यांचे धाकटे बंधू मंगेश कलबाग यांचे वीस जून रोजी निधन झाले. Lokmat Filmyचा उषा नाडकर्णी यांच्याशी झालेल्या संवादातून ही दुःखद वार्ता समजली. भावाच्या निधनाने उषा नाडकर्णी यांच्यावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे दुःख त्यांच्यासाठी इतकं मोठं आहे की भावाला जाऊन महिना उलटला तरी त्या अद्याप सावरलेल्या नाहीत. उषा यांच्या कुटुंबाविषयी सांगायचं तर त्या माहेरच्या उषा कलबाग. त्यांचं संपूर्ण बालपण मुंबईत म्हणजे ग्रँट रोड, नाना चौक, गिरगाव या परिसरात गेलं. त्या मूळच्या कारवारच्या, पण अनेक वर्ष वास्तव्याने आणि महत्त्वाचे म्हणजे मनाने त्या मराठी आणि मुंबईकर. त्यांची आई मुंबई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका होत्या, तर वडील एल I सीमध्ये नोकरीला. उषा यांना एकूण तीन भावंड. त्यांचा एक भाऊ एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये गेला, तर दुसरी बहीण दोन हजार सोळामध्ये गेली. या चारही भावंडांचा एकमेकांवर प्रचंड जीव, त्यामुळे दोन भावंड गमावल्याची खंत त्यांना आजही वाटते. मात्र एक धाकटा भाऊ मंगेश हा उषा यांचा मोठा आधार होता, त्यांचा सोबती होता. आधीच दोन भावंड गमावल्याने उषा आणि मंगेश यांच्यातील नातं अत्यंत अतूट आणि हळवं झालं होतं. आयुष्यातली अनेक सुखदुःख या बहीण भावांनी एकत्र पाहिली आहेत. उषाताईंच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात भाऊ मंगेश त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. अगदी आजही म्हणजेच वयाच्या पंचाहत्तरीतही त्यांना भावाचा मोठा पाठिंबा आणि आधार वाटत होता. गणपती असो, कोणते सणवार की वाढदिवस, उषा मंगेश हे भाऊ बहीण सर्व सोहळे एकत्र मिळून साजरे करायचे. माझ्या आयुष्यात माझ्या भावाचं स्थान खूप वेगळं आहे असं त्या कायम सांगतात. आणि अशा आपल्या लाडक्या भावाचं अचानक निधन झाल्यानं उषा नाडकर्णी यांना मोठ्या दुःखाला सामोरं जावं लागलं आहे. उषा नाडकर्णी यांचे बंधू मंगेश कलबाग यांना Lokmat Filmyकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही आपल्या दुःखात सहभागी आहोत.